हिंदू धर्म प्रसारक भिडे गुरुजी यांच्यावर 29 फेब्रुवारी रात्री नाशिक जिल्ह्यातील येवल्याहून धुळे येथे जात असताना काही जिहादांनी गाडी अडून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या घटनेच्या निषेधार्थ आज श्रीरामपूर प्रांत कार्यालय येथे सरकारने भिडे गुरुजींना सुरक्षा द्यावी याकरता श्री शिवप्रतिष्ठानच्या आंदोलन करण्यात आले. यावेळी भिडे गुरुजींना सुरक्षा न दिल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा हिंदुत्ववादी संघटनांनी दिलाय.
29 फेब्रुवारी 2024ला गुरुवर्य भिडे गुरुजी येवल्याची बैठक आटोपून धुळ्याच्या दिशेने चालले होते आणि रात्रीची वेळ होती, 11:30ची वेळ होती. कोणी गुरुजींच्या सोबत नव्हतं. गुरुजींची एकटी गाडी अडवून काही जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी, काही देशद्रोही धर्मद्रोही प्रवृत्तीच्या लोकांनी गुरुजींची गाडी अडवली आणि गुरुजींच्या विरोधात घोषणाबाजी करून गाडीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. गुरुजींचं काम हे देवदेशा धर्मासाठी तरुणांना जागृत करणं ह्यासाठी आहे. गुरुजींचं काम हे काही देशद्रोहासाठी नाही आहे. परंतु शासनाला देशद्रोह्यांना सुरक्षा पुरवायला वेळ आहे, परंतु ज्या माणसाने आयुष्याचा होम केला, यज्ञकुंड केला देशासाठी, अशा माणसाला गुरुजींना सुरक्षा सरकार देत नाहीये. तर त्या मागणीसाठी हल्लेखोरांवरती कारवाई तर झालीच पाहिजे, परंतु गुरुजी रात्री वगैरे एकटे फिरता तर गुरुजींना कायम विशेष सुरक्षा पुरवली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही श्रीरामपूरमध्ये आंदोलन केलं. जर शासनाने याची दखल नाही घेतली तर आम्ही महाराष्ट्रभर याचे मोठे मोठे निदर्शनं आणि आंदोलनं करू.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.